नमस्कार, मी शुभम महादेव घार्गे, राहणार उपाळे मायणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर 7745022339. सदरचं प्लॉट हा <clears throat> एप्रिलची लागण आहे आणि टोटल आपलं 3 एकर आल्याचं क्षेत्र आहे. त्यातला हा अर्धा एकराचा प्लॉट आहे. अर्ध्या एकरामध्ये आता तुम्ही ह्याची फुटव्याची संख्या बघू शकताय तुम्ही. आता एक 40 ते 45 साधारणतः फुटवा आहे आणि याची उंची एक 4-4.5 फूट आता सध्या उंची आहे आल्याची. सदरचा प्लॉट हा आपण बियाणासाठी ठेवलेला आहे. मागच्या वर्षी आपल्याला बियाणाचा प्लॉटमध्ये साधारणतः 700 ते 750 गुंठ्याला ॲव्हरेज पडलेला आहे आणि आता आपल्याला साधारणतः अशी अपेक्षा आहे की 1 टनापर्यंत, 800-900 किंवा 1 टनापर्यंत पडू शकेल असं आपलं टार्गेट आहे. आणि या प्लॉटला मार्गदर्शन आपले श्रीराम कृषी सेवेचे मालक पोळ साहेब आणि नंतर तसेच कुंभार साहेब आणि सूरज साहेब यांचं आपल्याला मार्गदर्शन झालेलं आहे. त्या प्लॉटला आपण 4 दिवसाला 4-4 दिवसाच्या फरकानं खताचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा प्लॉट म्हणजे बऱ्यापैकी प्लॉटने ग्रोथ घेतलेली आहे. पण GT boom kit ह्याला सोडलेलं होतं लागणीनंतर 8 दिवसानंतर सोडलेलं, परत पहिली भर घातल्यानंतर एक 8 दिवसाने सोडलेलं होतं आणि दुसरी भर घातल्यानंतर परत 8 दिवसाने सोडलेलं होतं. आणि ह्याचं त्या 2 दिवसात 20 लिटर पाण्यात कुजवान घालून हे आपण सोडलेलं होतं प्लॉटला. त्याच्यामुळे आपल्याला जे खत आपण दिलेली ते अपटेक झाली व प्लॉटला काळोखी आली. नंतर असं प्लॉटची वाढ योग्य प्रमाणात झालेली आहे. बऱ्यापैकी ह्याचा रिझल्ट आपल्याला दिसून येत आहे.
नमस्कार, श्रीराम कृषी सेवा केंद्र सासपडे, प्रोप्रायटर मी धनाजी रामचंद्र पोळ. आपल्या नजरेखाली आपले शेतकरी शुभम महादेव घार्गे, उपाळे मायणी यांचा हा प्लॉट 3 एकराचा प्लॉट आहे. गेल्या वर्षी यांचा प्लॉट होता, त्याचे उत्पादन करीबन 600 ते 700 गुण ह्याला झालेले होते. पण ह्या वर्षी त्याने बियाणे प्लॉट म्हणून धरलेला आहे. ह्या प्लॉटला त्यांचे उत्पादन करीब करीब 900 ते 1 टनचं धरलेलं आहे आपण. आणि हा 3 एकराचा प्लॉट पूर्णपणे आज 4.5 महिन्याचा असून याची उंची 4.5 फूट करीबन आहे. ह्या प्लॉटसाठी आपण वापरलेले आयडियलचे प्रोडक्ट आहेत. त्यामध्ये जेटी बूम म्हणा, आयलॉक म्हणा, I ozone म्हणा, बाकी प्रोडक्ट बी आपण याच्यात वापरला, आयरेक्स, याचा भरपूर प्रमाणात भरपूर चांगला रिझल्ट आहे. याची उंची बघितली तर आता आज साधारणपणे 4.5 फूट आहे. याची फुटव्याची क्षमता कमीत कमी 40 ते 50 फुटवे या प्लॉटला आहेत. आणि ह्याची बांडी जर म्हणलं तर करीब करीब अंगठ्याच्या बरोबर एक एक बांडी आहे याची. आणि हे प्लॉट पूर्णपणे आपण बियाण्यासाठी ही केलेला आहे. आणि ह्यातील करीबन करीबन आज 10 टनाचं ह्यासाठी बियाण्याला आपण दिलेले आहे. हा प्लॉट आपण बियाण्याला मार्चमध्ये काढणार आहे. त्याचे बुकिंग ऑलरेडी झालेले आहे. आणि ह्याची कमीत कमी नाही नाही म्हणलं तर 900 ते 1 टनापर्यंत ह्याची निघण्याची शक्यता आहे. ह्याचं पूर्ण ह्याच्या डोसेस आमचे प्रत्येक 15 दिवसाला त्यांचे साहेब म्हणा, कुंभार साहेब म्हणा, त्यांनी वेळेवर येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांनी वेळ बघितला नाही, काय बघितलं नाही, केव्हाही अडचण आली त्यांना फोन केला, ते ते आमच्याबरोबर आले प्लॉटला. प्रत्येक वेळी आमच्याबरोबर प्लॉटवर येऊन त्यांनी पूर्णपणे विजिट दिली. काय अडचण आल्यास आम्हाला त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं. त्यांचा भरपूर सहयोग राहिला आम्हाला. त्यांच्यामुळं आज त्यांच्या प्रोडक्टमुळं, त्यांच्या मार्गदर्शनामुळं आज आम्हाला हा प्लॉट एकदम एकदम चांगला प्लॉट पद्धतीने आणलेला आहे. हा प्लॉट पूर्णपणे आज बियाणाला बुक झालेला आहे. थोडा बहुत राहिलेला आहे, तो बी काही दिवसानंतर ते बुक होईल. नमस्कार.